याच्यावरती काँग्रेसचाच दावा आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे का काँग्रेस मलाच तिकीट देईल, कारण मी आतापर्यंत काँग्रेसच्या बरोबरच राहिलेला आहे. मी कधीही काँग्रेस बरोबर गद्दारी केली नाही. परंतु इथे असे लोक येतात तर ते आता गेल्या 10 वर्षामध्ये 7 पक्ष बदलले. ते काय एवढी जिद्द करतात कळत नाही. मागच्या वेळेला पण तोच व्यक्ती इथे आला 2019ला आणि माझे जवळजवळ 20 दिवस फुकट घालवले आणि आता पुन्हा तेच चालू आहे प्रकार.
हा
आमचा पक्षही असं का त्यांचं ऐकतोय मला काय कळायला मार्ग नाही. घोळ एकच व्यक्ती करतोय, एकच व्यक्ती. इथे आम्ही 5 वर्ष याचं काम करायचं पक्षाचं, पक्षाच्या प्रत्येक मोर्चांमध्ये जा, प्रत्येक वेळेला माणसं घेऊन जा मुंबईला, जेव्हा पण कोणतं आंदोलन असतो काय ते आम्ही 5 वर्ष मेहनत करायची. आणि ही एक व्यक्ती आहे कची 2 महिने कोणत्या तरी पक्षामध्ये जायचं आणि मग या काँग्रेस पक्षवाल्यांना हैराण करायचं. आज कळत नाही का त्या व्यक्तीसाठी का, त्यांना बाल्यामामासाठी का ते एवढे आग्रही आहेत, त्याचं काय कार्य आहे. आतापर्यंत ते जेव्हा पण इलेक्शन लढतात 3 आणि 4 नंबरवर जातात, कुठे टफ फाईट पण करत नाही ते. भाजपचा याच्यामध्ये तर मला पूर्ण तेच वाटतोय, भाजप आणि एनसीपीचा पण डाव वाटतोय. का असं करतात तुम्ही? त्यांना माहिती आहे की इथे आपलं काहीच नाही. ती व्यक्ती आहे ती 2 महिन्यापूर्वी त्यांच्या पक्षात आले, त्याच्याकरता ते तिकीट मागतात, कशा करतात? म्हणजे हे कोणाशी तरी ऍडजस्ट आहेत. भाऊंना अगोदरही सांगितले, आता पुन्हा जाऊन सांगतोय तर ही सीट सोडू नका. आणि खरोखर त्याच्यामध्ये हिंमत असेल, त्यांना वाटत असेल ना का हे आम्ही जिंकणार, तर फ्रेंडली लढा, मी तयार आहे लढायला. कारण त्यांचं काही उरलं नाही. हे फक्त आणि फक्त भाजपसाठी कसे जिंकणार हे करण्यासाठी इथे आलं.